नमस्ते मित्रांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. आता आज आपण व्हिडिओ ह्या गोष्टीवरती करणार आहे की आपण जी रताळं खातो ती रताळं कशी लावली जाते रानात, त्याचं बी कसं असतं, त्याचं बियाणं कसं केलं जातं, ते कसं भेटतं आणि ते कुठून आणलं जातं, काय होतं, त्याची सगळं मी तुम्हाला इन डिटेल माहिती सांगणार आहे. तर तुम्ही असाच आपला ब्लॉग कंटिन्यू करत राहा. सकाळी उठून आम्ही लवकर 6:30-7च्या दरम्यान रताळ्याचं बी आणायसाठी कारवे गाव आहे आपल्या इथनं, तिथं त्या कारवे गावात गेलेलो. तिथनं आपण रताळ्याचं बी आणलेलं आहे. मग ते सकाळी बी आणलेलं मी व्हिडिओ पुढे टाकतो एक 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 एक, त्याची माहिती पण तुम्हाला देतो. मग सकाळी प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ करायला काय मिळाला नाही, पण आता व्हिडिओ जी केलेला आहे ती व्हिडिओ पुढे इन्क्लूड करतो आणि तुम्हाला त्याची माहितीसुद्धा देतो. आणि ते कसं बी मिळालं, कुणी मिळालं, आणि जो आपण ज्यांच्याकडनं बी घेतलं तो भैया एक नंबर माणूस होता, त्यानं आपल्याला चांगलं सहकार्य केलं आणि सगळी रताळ्याची माहिती पण दिली. ह्याच्या आधी आपण एकदा रताळं केलेली, पण त्याच्यानंतर काय केली नव्हती. मग आज दुसऱ्यांदा करण्याचा योग आपल्याला आला. मग मी आता सगळं घरी जाऊन रताळ्याचं बी घेऊन येऊन आवरून दुकानावर गेलेलो, एक काम होतं ते दुकानातलं काम आटपून आता रानात आलोय. तर बऱ्यापैकी रताळ लावून झालेले आहेत. आता इथनं पुढची मी पहिल्यापासून तुम्हाला सगळी कंटिन्यू माहिती देतो की बी कसं असतंय, कसं तोडायचं, कसं लावायचं आणि काय करायचं, आणि बाकीचं त्याला काय औषधं वगैरे असते त्याची पण अपडेट बारक्या मिनी शॉर्ट्सद्वारे मी तुम्हाला टाकत राहीन. की त्या दादानं मला सांगितलं मी ती करीन आणि तुम्हाला पण सांगेन की कसं करायचं असतंय ते. ही असं रताळ्याचं वेल असते बघा, ही त्यांनी बियाण्याला केलेलं आहे त्या दादांनी. तर त्या बियाण्याचा विषय कसा आहे, हे आपले पहिल्यांदा थोडं थोडं तरू असते, ते तरू दोन्ही बाजूला बुंड्यावर लावून ठेवायचं, मग त्याचं हे असं बी तयार होतंय. आणि हे जे काय करायचं, ही ज्या मुळ्या असतात त्या त्या असं आपण पहिलं तोडतो डायरेक्ट, तर ते डायरेक्ट तोडायचं नाही, ते उपटून असं एक ढीग लावायचं आणि ते परत असं तोडायचं चालू करायचं. ही मामा कसं उपटते बघा, हे असं उपटायचं, त्या मुळाला मूळ लावायचं, म्हणजे आपण इक्वल कसं म्हणतो थोडक्यात, तसं ते इक्वल करायचं. आणि त्याच्या असं आत्ता आपण कसं हातरलेलं तसं हातरायचं बघा, ही प्रॉपर आपण कसं हातरले बघा, असं हातरून घ्यायचं. असं तुम्ही हातरून घेतलं का नाही तर त्यानं काय होतंय, व्यवस्थित धरायला पण येतंय आणि तोडायला पण येतंय. तर हे असं बघा तोडून घ्यायचं. ह्याचं पहिलं काय करायचं, खालच्या मुळ्या ज्या असतात त्या सगळ्या मुळ्या पहिल्या ब्रेक करून घ्यायच्या, मुळ्या तोडायच्या. मुळ्या तोडल्यामुळं काय होतं तर ती मुळ्या असतात त्याला किडीचं रताळ लागते, त्यामुळे ती मूळ तोडून घ्यायची. ती तोडली आणि घेतली का नाही की एक फुटभराचा अंतर घ्यायचा आणि त्याच्यावर कट द्यायचा. मग त्या कट दिल्यामुळं काय होतं की प्रॉपर आपल्याला जेवढं लावायचं आहे बी तेवढंच तयार होतं, त्यामुळे जास्त एक्स्ट्रा वाया पण जात नाही आणि काही नाही. आता ही बघा, हे आपण दोन्हीकडचं पण यूज करू शकतो असं. आणि त्याचं काय करायचं, असं एक आपल्या साडीचं फाडायचं आणि त्याच्यावरती घट्ट बांधून घ्यायचं सगळं. मग त्यामुळे कसं होतं, आपल्याला न्यायला पण सविस्तर पडते. आता ह्यो त्यांचा अख्खा प्लॉट आहे बघा त्या दादांचा. ह्यो त्यांनी आता जवळजवळ त्यांचा काहीतरी 20 गुंठ्यात प्लॉट आहे. त्यांनी निम्मं विकलेला आहे, निम्मं बुकिंगमध्ये विकून टाकलेला आहे आणि ही ती त्यांनी पुढं ठेवलेला आहे, ही त्यांच्यासाठी ठेवलेला आहे. आता तुम्हाला भेटतंय का नाही काय सांगू शकत नाही, पण तरी बघा मला कॉन्टॅक्ट करा, मी त्यांचा नंबर तुम्हाला पाठवतो आणि त्यांना फोन केला तरी तुम्ही चालेल, काय प्रॉब्लेम नाही. भारी एकदम बियाणं पण चांगलं आहे त्यांचं. आता आपल्याला काय पीक आल्याशिवाय कळणार नाही, पण बियाणं 100% चांगलंच आहे बघा त्यांचं, का तर कायम त्यांना इतक्या दिवसाचा अनुभव आहे. हे असं एकदम बघा सगळं लावून घ्यायचं.
आपल्याला पाहिजे तेवढं उपटून घ्यायचं. आता ह्याचा विषय कसा, ह्यांचा 25 फुटाला 450 रुपये असा त्यांचा रेट आहे. म्हणजे 25 फूट आपण उपटलं की त्याचं 450 रुपयानं आपल्याला पैसे द्यायला लागणार आहे. असं आम्ही गट्ट बांधून घेतलेलं, ते सगळं ट्रॅक्टरात टाकलं आणि मग आपल्या इकडे घेऊन आलो. आणि तुम्हाला जर काय माहिती पाहिजे असली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला ती पण सगळी सांगतो. तर असं गेल्यानंतर ही बघा असं लावलेलं आहे. आता ह्याचा विषय कसा आहे, ह्यो एक पॉईंट आहे तो वर काढायचा आणि दुसरा पॉईंट असतो तो इकडं वर काढायचा, त्याच्या लगोलगच शेजारी दुसरा पॉईंट वर काढायचा. असं करत करत ती लागण लावत जायची. आणि बी ह्याचा कसा विषय होतोय की काय काय वेळ गुंट्यावर पण बी मिळतं, काय काय जण उखतं पण मिळतं, काय काय जण असंच न्या म्हणतात. पण आता कसं ह्यो बियाण्याचा प्लॉट असल्यामुळं हे प्रॉपर विकते त्याचं. आता हे बघा मी रानात जास्तोपर्यंत आपलं सगळं लावून झालेलं, लावून म्हणजे माझं दुकानावर काम आटपून जात होतं तोपर्यंत सगळं लावून झालेलं होतं. तर ही मामी कशा लावतात बघा, तुम्हाला इथं बघायला भेटेल. तर आता विषय काय होतोय, ती जे आपण बी कट केलेलं आहे ते असं पहिलं हातरून घ्यायचं सगळ्या आपल्या सऱ्यावनी. हे अशी चर पाडायची बघा, चर ही प्रॉपर आपली जरा खोलगट पडली पाहिजे ना, असं त्यात करायचं. दुसरं टोक एक वर काढायचं, इकडचं टोक एक वर काढायचं आणि दोन्ही टोकं जेव्हा आपण वर काढतोय त्याच्यात शेजारी परत दुसरी चढ पाडायची आणि त्यात परत ती दुसरं घालायचं. ह्याला कसं होतं, ती टोकं जे आपण बाहेर काढतो त्याला पुढं वाढत जातंय सगळं एक्सटेंड होतं आणि त्याची खाली जे आपण मुरवतोय त्याला खाली राहता लागते, असा विषय असतोय त्याला. हे मी त्या दादाला विचारलं, दादानं मला सांगितलं ते मी तुम्हाला सांगतोय, असा विषय होतोय बघा. आता हे मामी आपल्याला लावतोय सगळं प्रॉपरमध्ये चर. आणि हे कसं असतं, जेवढं तुम्ही खोलगट लावाल तेवढं पीक पण यायला चांगलं असतंय, म्हणजे चांगलं पीक भरपूर येतंय. आणि ती पॉईंट वर काढायचंच, ती पॉईंट वर काढल्याशिवाय पिकाला तुमच्या चांगले धर लागत नाही आणि पीक चांगल्या क्वालिटीचं निघत नाही आणि जास्त क्वांटिटी पण निघत नाही, असा विषय होतोय. हे बघा रानात आता आपल्या पाणी साठल्या बऱ्यापैकी आपलं लावून झालं, थोडंफार आपल्याला बियाणं कमी पडलं, पण काय आता काय करू शकत नाही, तेवढ्यासाठी कुठं जाता आता दुसरं काय तर टोकायचं. असं पाय वडत वडत कसा तर रानातनं चालत गेलो बघा. पण आता लागण आपली सगळी झालेलं रतायच्या आणि वरनं काय ते मला अपडेट त्यानं काय दिली, काय आळवणी घ्यायचे काय घ्यायचे ती पण मी तुम्हाला मिनी शॉर्ट्सद्वारे कळवत जाईन. व्हिडिओ कसा वाटला सांगा, लाईक करा, कमेंट करा आणि जाताना तेवढं भावाला सबस्क्राईब करा.